बातमी क्रिकेट विश्वातील. इंग्रज खेळाडूने काढली पाकिस्तानची लाज. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मित्रांनो, भारतात सध्या I P एलचा रणसंग्राम सुरू आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानमध्ये पी एस एल सुरू आहे. त्यामुळेच या दोन स्पर्धेंची तुलना होत आहे. याच दरम्यान आता पी एस एलमध्ये खेळत असलेल्या सॅम बिलिंग्सला कोणती स्पर्धा लोकप्रिय आहे, असा प्रश्न विचारण्यात आला. या उत्तरामुळे पाकिस्तानच्या लाजेच्या पूर्ण चिंधड्या उडाल्या. काय म्हणाला बिलिंग्स, ते पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि सॅम बिलिंग्सच्या दमदार उत्तराला एक लाईक जरूर करा. तर बिलिंग्स म्हणाला, I P L ही जगातील सर्वात लोकप्रिय लीग आहे. तेथील क्रिकेट उत्तम दर्जाचे आहे. त्यामुळे या स्पर्धेची तुलना होऊच शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला सॅम बिलिंग्सच्या उत्तराविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.